ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आम्हाला माहित पण नाही, ते आम्हाला वाटलं की त्यांनी मोबाईल घेऊन गेला असं गैरसमज झाला, म्हणून तर त्यांनी बाथरूमला गेल्यानंतर म्हणले अरे इथं मोबाईल पाणी पाण्यामध्ये टाकून दिले त्यांनी मोबाईल. तीस पस्तीस एक जास्त आहे.
C C T V वगैरे.
तुमचं काय काय सोनं काय काय होतं?
माझं हे वरच गेलं आणि कॅश गेले तीन हजार.
गॅस चालेल.
हां.
Thank you.
Hello. हां. मला वाटतं काळ्या काळ्या टी शर्ट होता काही ते टी शर्टच होते पण
खालच्या घरात तीनला झाल्यात मॅडम. तीन सातला त्या आपले एक
साठे म्हणून लेडीज.
माझ्या इथं अर्धा तास असतील आणि तिथं वीस मिनिटं असतील काय.
लेडीज आहे, लेडीज कॉन्स्टेबल, लगेच त्यांनी फोन लावला, तीन सातला फोन लावला त्यांनी गेल्याबरोबर.
तीनला प्रॉपर तीनला तीनला फोन केला आणि.
हां.
मिस्टर त्यांनी पोलीस स्टेशनला गेले, मुलगा पण त्यांच्यासोबतच गेला.
सेफ आहे ना? काय लागलं वगैरे नाही?
नाही नाही लागलं वगैरे नाही, पण आम्ही घाबरून गेलो ना. असं म्हणजे एवढे वर्ष झालं मी सोलापूरमध्ये, पण असं कधीच नाही झालं.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगर फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे C C T V footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
मॅडम, अ, कशा पद्धतीने चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही धारदार मोडच काय होती.
मोडच काय?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकट उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का आरोपी?
मात्र मॅडम, घर
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.